कसं काय?
तो आव्या गेलाय त्याच्या घरी, रोहन चाललाय ट्रेकला. सो
सो
सो चल घरी, कॉफी पिऊ.
हो, आणि घर मालक टपकला तर?
ठीक आहे, माझं मीच पितो कॉफी एकटाच.
Shut up. Thank you.
Thank you. Wow.
Oh my God. Hold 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 hold.
What the, काय करतोय हा?
पण ही ऑकवर्ड का दिसती? असू दे, फोटो मिळाला ना.
ऐक ना, टिश्यू टिश्यू पास कर ना.
तिथे तिथे तिथे.
हा कसला गेम आहे? द्यायचं नाहीये का लाजतीये?
ए हॅलो, सरळ हात काय घालतोय हा?
शिट, विचारायला पाहिजे होतं का?
या अगं दात काय दाखवतेस? हात धर त्याचा.
अजूनही वेळ आहे, ठेव खाली.
थांबव ना त्याला.
ए हावऱ्या, थांब ना.
वाह, लाजवाब.
हो ना. कसं आहे?
हवाय, घे ना, घे.
नको.
घे ना.
अरे नकोय मला. मंद आहे का? कळत नाहीये का नकोय ते?
हे बघ, ह्यावेळी तिला क्लिअरली नको आहे, फोर्स नको ना करू.
काय आलं असं अचानक काय झालं? घे घे.
नकोय मला आत्ता.
मागितलंच का मग?
किमान मागितलं तरी.
हे बरं आहे, म्हणजे तुला हवं तेव्हाच द्यायचं का मी आता?
हो.
I thought you really like me.
I do, but दोघांनाही हवं असेल तेव्हा एकत्र घेऊ ना मजा.
आता ते गळायच्या आधी तूच खा ना पटकन.
करायची ना कॉफी?
येस, राईट, करेक्ट, करू ना.
ऐक ना, इन्स्टंट कॉफी नको हा तुझी नेहमीची, प्रॉपर कॉफी पिऊयात आज प्लीज.
अगं किती वेळ जाईल ते बनवत बसण्यात, त्यापेक्षा इन्स्टंटच बेस्ट आहे, झटपट.
नेहमी कसं रे तुझं झटपट? प्रोसेस मोठी असली तरी शेवटी it's worth it ना.
ए हिरो, आपल्याला कोणती पण चालते, चल चल चल.
माझं झटपट म्हणजे कॉफी is coffee ना, त्यात तुझं माझं काय सेमच आहे.
परमिशन घेतल्यानंतर आहे.
परमिशन?
हा मग तू नेहमी अज्युम करतोस, कधी विचारतच नाहीस. मगाशी सुद्धा कॅफेमध्ये फोटोज काढलेस न विचारता.
अरे तुझीच आठवण आल्यावर बघायला म्हणून काढले ना फोटोज, त्यात काय?
पण न विचारता.
कुल्फी, कुल्फीसाठी विचारलं होतं, त्याचं काय आधी हो नंतर नाही, ते काय होतं ग?
मला नको होती तेव्हा. आणि तुला फ्रुट्स आवडत नाहीत, मी तुला कधी फोर्स केलाय खा खा म्हणून?
हे बघ, फोर्स बीर्स नाही, पण एक अंडरस्टँडिंग आहे ना आपल्यात.
अरे हे बघ, मला तू आवडतोस, पण म्हणून तुझ्या सगळ्याच गोष्टी आवडतील ह्याला तरी काय लॉजिक आहे?
मग आता विचारत बसायचं का दरवेळी?
हो.
ठीक आहे, हे जरा डिलीट कर तुझे photos.
I was really looking forward to that coffee, you know.
Oh okay, so shall we?
खाजगीपणा हा आपला एक महत्त्वाचा अधिकार आहे. तो जसा आपल्याला असावा अशी आपली अपेक्षा असते, तशीच समोरच्याचीही असते. अगदी जवळच्या नात्यामध्ये सुद्धा आपण एकमेकांचा खाजगीपणा जपला पाहिजे.
म्हणून दुसरी व्यक्ती सहभागी असलेली कुठलीही कृती करण्यापूर्वी त्या व्यक्तीची संमती घेणं मस्ट आहे. फोटोज, व्हिडिओज, मेसेजेस वाचणं, स्पर्श करणं, किस करणं, काहीही. आणि हो, मागच्या वेळी त्या व्यक्तीची संमती होती ह्याचा अर्थ दरवेळी असेलच असं नाही हा.
पण सतत सगळं स्पष्टच बोलायचं का? असं स्पष्ट बोलता येतं का? असा प्रश्न निर्माण होऊ शकतो. आपण सगळेच मे बी, बहुतेक हे शब्द वापरत असतो, पण हे शब्द कन्फ्युजन वाढवणारे शब्द आहेत. याचा अर्थ हो असा नक्कीच नाही. त्यामुळे अशा गोंधळाच्या परिस्थितीमध्ये आपण सगळे थांबूया, विचार करूया.
क्लॅरिटी नसेल तर गैरसमज आणि गैरवर्तन वाढण्याची शक्यता जास्त आहे. हे टाळण्यासाठी आणि कुणालाही त्रास होऊ नये ह्यासाठी स्पष्ट संवाद अनिवार्य आहे.
याबद्दलच्या अधिक माहितीसाठी डिस्क्रिप्शन बॉक्समधल्या लिंकवर क्लिक करा.
आमच्या या सगळ्या फिल्म्स तुम्हाला कशा वाटल्या हे खाली कमेंट्समध्ये आम्हाला नक्की कळवा. आणि हां, जर तुम्हाला असं वाटत असेल की ह्या फिल्म्सचा अजून कुणाला तरी उपयोग होऊ शकेल तर त्या त्यांच्याबरोबर जरूर शेअर करा. So have a safe journey.